येऊ का प्लॉटमध्ये?
हा, ते पुसद तालुक्यातलं बांसी गाव आहे आणि इथं काय केलेलं आहे, थोडंसं नवीनच शेतकरी महोदयांनी प्रयोग केलेला आहे. असा केला आहे की खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये कापूस लागवड केली जून जुलैमध्ये आणि तो कापूस केल्याच्या नंतर जे आहे ते उभ्या कापसामध्येच म्हणजे वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला जे आहे ते उभ्या कापसामध्ये त्यावेळेस दहिया नावाचा रोग आला असेल किंवा जी काय आले असेल तर त्याच्यामध्ये पूर्णपणे ह्या कापसाची जी आहे ते पालाझड झालेली आणि मग तिथं जे आहे ते उभ्या कापसामध्ये ह्यांनी को व्ही एस आय अठरा एकशे एकवीस व्हरायटी जी आहे ते कांडी पद्धतीनं लागवड केलेली. आता बघा इथं सगळं अनइवन जे आहे ते दिसतंय, म्हणजे एक टिलर जो आहे तो फार उंच दिसतोय, त्याच्या बाजूला जे आहे ते हे दिसतंय ते कमी उंचीचे दिसतंय, मात्र तिथं फुटवे झालेले आहेत. हे कशा पद्धतीने झाले, इथं काय केलं की नंतर ह्यांनी तुटाळ भरून काढलेली. मग तुटाळ भरताना काय झालेलं आहे की तो जो कापूस होता आधी लागवड केलेला त्याचा पालाझड झाला, म्हणजे रानामध्ये सूर्यप्रकाश आणि हवा खेळती राहिलेली, म्हणजे दाटवा थोडासा पाला पूर्ण झाल्यामुळं कमी झाला. मग ते नंतर लागवडीला जे काही केलेले तर त्याचे टिलर्स जे आहेत ते आता दोन तीन चार असे जे आहेत ते फुटलेले आहेत. ह्याच्यातून एकच सांगायचं आहे की रिले क्रॉप क्रॉपिंग जे काय आपण म्हणतो तर हे सक्सेस नाही. म्हणजे उभ्या कापसामध्ये आपण सोयाबीनची आपलं उभ्या कापसामध्ये आपण ऊसाची लागवड जर केली तर ते निश्चित फेलच जाते. का तर इथं जसं एक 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 शेवरी जो काही हा ऊस आलेला आहे, आता इथं हे प्र प्रयोग आता फक्त इथं एकच करणार की हे जे काही एक शेवरी आलेला जो काही ऊस आहे तर ते जे आहे ते त्यांनी आता त्याचं म्हणजे हे करून घेणार आहेत, त्याला हासाडी देऊन ते कट करून घेणार आहेत आणि नंतरचे टिलर जे आहे ते येतील त्या पद्धतीनं नियोजन ते करणार आहे, संख्या नियोजन होण्यासाठी फुटवे होण्याच्या अनुषंगाने जे आहे ते. आता इथं आणखीन एक चर्चा आणि ती आहे की विदर्भ जरी असलं तर इथंसुद्धा मजुरांची जी आहे ती ताडण प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्याच्यामुळं मग त्यांनी आता इथं जर बघितलं हा सगळा कापूस समोर जर बघितलं हे सगळं पांढरं तुम्हाला दिसत असेल, म्हणजे ह्याच्यामध्ये कापूससुद्धा ह्यांनी जे आहे तो वेचलेला नाही आहे. उभा कापूस म्हणजे कापसाचं वेचणी न करता जे आहे ते उपटून जे आहे ते त्यांनी तिथं जे आहे ते हे राहणार जागेवर टाकलेले आहेत, म्हणजे ऊसाला हे होण्यामुळे. कशा पद्धतीनं काय कापूस का नाही काढला तुम्ही, म्हणजे वेचून का नाही घेतला?
नाही, कापसाला आता म्हणजे माणसंच नाहीत ना वेचायला.
बर बर. आणि हे कशा पद्धतीनं का उपटून जो काढला तो हाजरीनं काढला का गुत्त दिलं?
चिमट्यानं गुत्त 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 ते आता गुत्त बरंच महागात पडलं ते.
हां हां गुत्त दिलं. कसं गुत्त दिलं ते? बर बर. तर आता काय तुमचा काय अनुभव आहे, हे जी काही तुम्ही लागवड केलेली आहे तुम्हाला काय वाटतंय हे ऊस सक्सेस राहील कसं राहील, काय तुमचे अनुभव आहे? हे समजा आता तुमचा वीस ऑगस्टचा ऊस आहे, आज महिना आहे नोव्हेंबर, तेरा तारीख आहे, जवळपास झाले आता ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबर तीन महिने तर कंप्लीट झाले, तीन साडेतीन महिने.
नाही, हे ऊस हो हो हा हा
ती साडेतीन महिन्यामध्ये ऊस कसा असायला पाहिजे आणि आता तुमचा कसा ऊस आहे?
नाही, आता हा आमचा ऊस सक्सेस नाही झाला, परंतु मग आम्ही इथं कसं केलं, इथं आम्ही साधारणतः बुवा चला तीस पस्तीसचा पस्तीसचा वगैरे एकरी ॲव्हरेज पकडला.
हां होय.
ठीक आहे, पस्तीस दोन्ही सत्तर आणि पस्तीसच्या निम्मे किती होती, साडेसतरा, म्हणजे किती व्हायले टोटल
हां हो सत्तर आणि साडेसतरा सत्याऐंशी.
हां, बुवा चला आता एका एकरातने आपल्याला सत्याऐंशी हजार रुपयाचं उत्पन्न होते, नाहीतर बाकी सोयाबीनही होत नाही.
हां. होय.
मजुराची अशी परिस्थिती, शेतात कापूस असताना वेचायला मिळत नाही, सोयाबीन <laughs> तशी परिस्थिती.
होय. बर.
मग अशा हिशोबाने बुवा चला खर्च जर दोन तीन
ऊस शाश्वत म्हणजे इतर पिकाच्या दृ तुलनेमध्ये ऊस शाश्वत आहे असं तुमचं म्हणणं आहे.
हां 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 तर या हिशोबाने केलं आहे.
का शाश्वत आहे? म्हणजे ह्याला काय एकदा लागवड झाली की बाकी पुन्हा जास्त झंझट नाही आणि हमीचं पीक आहे, गॅरंटीड पैसा आहे.
नाही नाही, हम हमीचं पीक आहे ना हे. गॅ हां, गॅरंटीड पैसा आहे.
म्हणजे जसं सोयाबीनमध्ये पैसे कमी अधिक होतात, कापसामध्ये कमी अधिक होतात, भावाचं जी काही तेजीमध्ये राहते तशी ऊसामध्ये नाही आहे.
हां हां काप हां ऊसात
नॅचरल शुगरच्या ह्याच्यामुळे तुम्हाला काय वाटतं, हा कारखाना जो काही पर्याय झालेला आहे त्याच्यामुळे तुम्हाला काय वाटतंय, म्हणजे काय परिस्थिती निर्माण झाली तुमच्या?
नाही, हा कारखाना झाला म्हणूनच चांगलं झालं नाही, त्याच्यापेक्षा म्हणजे वाईट परिस्थिती झाली असती.
हां.
आधी जेव्हा कारखाने बंद पडले तेव्हा आमची भरपूर वाईट परिस्थिती.
हो.
आता मी एकतीस एकरचा कास्तकार, मोठा कास्तकार, भरपूर वाईट परिस्थिती झाली मध्ये दहा वर्षातनी.
हो हो. हो.
आणि जेव्हा आता हे कारखाना चालू झाला तर चांगलं झालं, आमच्यासाठी चांगलं झालं, लेबरसाठी कर्मचारी लागले, तुमचे ट्रॅक्टर वाहनावाले, सगळ्यासाठी चांगली गोष्ट झाली.
हां. हां. हो.
आणि हे जे कारखान्याचा मालक आहे, हे कारखान्याचे मालक जे एक हे होते म्हणजे मुख्य शेतकरी म्हणजे काय एम डी, दुसऱ्या कारखान्यावर जे एम डी होते, दुसऱ्या कारखान्यावर एम डी म्हणजे जे एक मोठा शेतकरी राहायचा जुन्या काळातला पाचशे एकरचा, तर त्याच्या कास्ता कारखान्यावर जे दिवाणजी राहायचा, तर ते दिवाणजी स्वतः शेतातनी राहिल्यामुळं क कामं करून घेतल्यामुळं त्याला चांगला अनुभव राहायचा.
हो. हां, बस समजा एम डी साहेब होते ते. हां. हो. हां. हो. हो. होय.
त्याच्यामुळं हे एम डी साहेब चांगला कारखाने चाल कारखाना चांगला चालवत आहे.
म्हणजे बी बी ठोंबरे साहेबांचा जो कारखाना आहे त्यांचा जो अनुभव आहे ह्याचा, तर निश्चित तुम्हाला फायदा होतोय त्याचा.
तर त्या हिशोबाने ते कारखाना चांगला चालवायले, सर्व कर्मचारी चांगले आहेत, सगळं नियोजन चांगलं आहे, वेळेवर ऊस नेणं, तारखेप्रमाणे नेणं.
हां. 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 म्हणजे एकमेव कारखान्याचं प्रशासन किंवा कारखान्याचे चेअरमन साहेब जे आहेत, समजा बी बी ठोंबरे साहेब, त्यांचं प्रशासन आणि त्यांची का हातोटी जी आहे त्याच्यामुळं तुम्ही रिस्क घेऊन हे सगळ्या ऊसाचं जे आहे ते लागवडी आता जे आहे ते त्याच्यामुळं तुम्ही करताय आणि त्याच्यात तुम्हाला फायदा निश्चित होणारच आहे.
हो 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 त्याच्यामुळं हां त्याच्यामुळं प प हां हो पहिला विषय हा. आणि दुसरा विषय, जे सर्व कर्मचारी आहेत का, छोट्या कर्मचाऱ्यापासून तर मोठ्या कर कर्मचाऱ्यापर्यंत फार कमी पगारातनी भरपूर कामं करायले, हे समोरची आशा ठेवून बुवा चला भविष्यातनी आपल्याला चार पैसे फायदा होते.
हां हां. हं, हं, हं. हं, हं, हं. हं. हं.
तर त्या तर त्याच्यामध्ये महत्त्वाचं एक आहे, आता आम्हाला कारखाना, आम्हाला तर सम समाधान आहे,
नाही पण ह्याच्यामध्ये आहेच, ते तर आहेच आहे त्याला काय. हां हां. हं. शेतकऱ्याच्या दृष्टीने तुमचं काय म्हणणं आहे इतर कारखान्याचं आणि ह्याच्यात जर म्हणजे पेमेंट टायमाची टायमाला आणि दुसऱ्या कारखान्यापेक्षा वाजीव दर जो काय भेटतो तुम्हाला?
चांग चांगला आहे, चांगला आहे, सर्व सर्व पद्धतशीर, सर्व सर्व इतर कारखान्यापेक्षा हा कारखाना एक नंबर चालून राहिला. कोणामुळं? त्या याच्यामुळं.
हां. बर, ठीक आहे. म्हणजे हे जे ऊस लागवडीचं नियोजन तुम्ही करताय तर ह्या सगळ्या गोष्टी आता हे आल्या आणि बाकीच्या पीक पद्धतीमध्ये अपेक्षित जो काही एक तर उत्पादन खर्च जास्त होतोय आणि ते उत्पन्न तेवढं भेटत नाही, म्हणून तुम्ही ऊस पिकाकडं. आणि पाण्याची काय परिस्थिती तुमच्याकडं, म्हणजे शाश्वत पाण्याचा स्रोत आहे का नाही?
ठीक आहे, पाणी भरपूर आहे ना आमच्या इथे, पाण्याची अडचण नाही.
पर्जन्यमान चांगलं राहते तुमच्या भागात का?
हो हो भरपूर पाणी
सरासरी किती पावसाचं इकडं तुमचं हे मिलीमीटरमध्ये जर म्हणलं तर वार्षिक सरासरी पावसाचे?
नाही, पाऊसही भरपूर पडते आणि एखाद दिवस कमी अधिक जरी झाला.
हां. आणि हे सगळं सो जोपासना तुम्ही ह्याच्यावरच करता का, विहीर बोरवरच का?
हो, विहिरीवर आमचे दोन दोन मोटर, नाही नाही आमच्या विहिरीवर दोन दोन मोटर पंप आहे प्रत्येकाचे, एका एका विहिरीवर एवढं पाणी आहे.
धरणा बिरणाचा काही विषय नाही तुमच्याकडे? बर बर, म्हणजे आहे.
आता हे देशमुख साहेब आमच्या बाजू शेजारीच आहेत, याच्या विहिरीला भरपूर पाणी आहे,
हां हां हां. हो. हं. हं. तर पाण्याचं ही सोय आहे, फक्त ह्याच्यामध्ये एक आहे. आता ही दाखवायचं होतं इकडची काय परिस्थिती आहे आणि इकडं काय प्रॅक्टिसेस करतात त्याच्यासाठी हा व्हिडिओ काढलेला.
जमिनी चांगल्या आहेत.